सगळ्यांचं स्वागत आहे Gossip Marathi Queenमध्ये. तर आत्ताचा एक व्हिडिओ समोर आला आहे, म्हणजे कलर्स मराठीवरती प्रोमो फिरतच आहे की कोण येणार आहेत, काय ती कोडी सांगत आहेत. कारण याआधी पण त्यांनी सांगितलं होतं की हिचे वाजतात 12, कोण आहे की जिला उशीर होतो घरी जायला. तर समोर असे नावं येतात ते गौतमी पाटील, मानसी नाईक असं कोणीतरी येऊ शकतं आहे दोघीतून. अमृता खानविलकर हिचं गाणं आहे, पण ती जी आहे ती डान्स शो करतीये, झी मराठीवरतीच तिचा येतोय डान्स शो आहे तो. आणि इथं नाव येत आहे शुभंकर तावडे जो आहे वेड ह्या पिक्चरमधला आहे. कारण त्यांनी आणखी एक प्रोमो शेअर केला आहे, त्यामध्ये म्हटले आहे की हा जो आहे हा वेड लावू शकतोय. तर हा जो आहे शुभंकर तावडेच आहे, जो की रितेश देशमुख यांची जी मूवी होती वेड हा जो चित्रपट होता यामध्ये काम केलेलं आहे त्याने. तर असं वाटतंय की शुभंकर येऊ शकतोय बिग बॉस मराठी 5च्या घरात. आता फक्त 5च दिवस राहिले आहे. त्याचबरोबर घराची जी झलक आहे ती पण येणार आहे. आणि रितेश सरांनी सांगितलं आहे की जी घराची थीम असणार आहे ती चक्रव्यूहासारखी असणार आहे, कारण चक्रव्यूहामध्ये सर्व अडकणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर जी घराची थीम आहे ती चक्रव्यूहासारखीच असणार आहे. आता कसं बनवतात बघूयात, लवकरच हाऊस टूर पण येणार आहे, कलर्स मराठीवरतीच येईल. तर सांगायचं झालं तर ग्रँड प्रीमियर लवकरच येत आहे. तर सगळे सदस्य हळूहळू कळतीलच, कारण ते कोडी समोर आणतात ते कोण येणार कोण नाही येणार. आणि सांगायचं झालं तर 2-3 नावं येतात ते समोर, तर त्यापैकी याचं नाव येतं आहे शुभंकर आहे, याचं नाव येतं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस मराठीचं जे लाईव्ह फीड असतं त्याची जे लेटेस्ट अपडेट असते ते माझ्या चॅनलवर मिळेल, त्याचबरोबर एपिसोडचा रिव्ह्यू पण मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.